घरच्या घरी बालुशाही कशी बनवायची मी आज तुम्हाला सांगणार आहे. मी बालुशाही बनवण्यासाठी मैद्याचं पीठ घेतले. हे पहा, मी मैदा घेतले. मैद्यामध्ये थोडंसं नमक आणि थोडंसं सोडा टाकून घेतला. 2 चिमूटभर सोडा टाकले असेल. ते छान मिक्स करून घेतलं. मग त्यामध्ये दही टाकून घेतलं. अर्धी वाटी दही टाकून घेतले. अर्धी वाटी तेल टाकून घेतलं. हे पहा, गरम तेल नाही, नॉर्मलच टेम्परेचरचं तेल टाकून घेतले आणि ते छान मिक्स करून घेत आहे. हे पहा, छान मिक्स केल्यानंतर जर ते छान गोळा बनत नसेल तर तेव्हा आपण थोडंसं पाणी टाकत टाकत ते मस्त गोळा बनवून घेऊ शकतो. मी पाणी घेण्यासाठी गेले होते. पाणी टाकून छान गोळा बनवून घ्यायचा. हे पहा, छान मी त्याला मिक्स करून घेत आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्तही पाणी टाकायचं ते पातळ झाल्यानंतर बालुशाही चांगली जमत नाही, म्हणून मी थोड्या थोड्या प्रमाणात पाणी टाकून घेऊन मस्त चुरत आहे. जास्तही त्याला सॉफ्ट करायची गरज नाही, थोडंसं हलक्या हातानं चुरून घ्यायचं, कारण त्या जास्त सॉफ्ट केलं तर जाळी कमी येते, मध्ये छान खुसखुशीत होत नाही असं मला वाटते. त्यामुळे मी कमी चुरून घेते आणि अर्धा एक तास त्याला रेस्टसाठी ठेवते. रेस्टसाठी ठेवल्यानंतर थोड्या वेळाने जाऊन पाहते, अर्धा तासानंतर. हे पहा, नंतर त्याचे छान बालुशाही बनवून घेतले आणि ते तेलामध्ये तळून घेत आहे. कडक तेल होऊ दिलं आणि बारीक फ्लेम करून गॅसची ते छान तेलामध्ये बारीक करून तळून घेतले, कारण स्लो गॅसचा फ्लेम जर मोठी करून तळून घेतलं तर ते मध्ये तळत नाही, त्यामुळं फ्लेम छोटी करूनच तळून घेतले. हे पहा, अशा प्रकारे मी तळून घेत आहे. त्याला अधूनमधून परतवले आहे.
इकडं पाक करण्यासाठी साखरामध्ये थोडंसं पाणी ठेवून, म्हणजे 4 वाट्या साखर घेतली आणि 1 वाटी पाणी टाकून, कडक नाही, नॉर्मल पाकाची चाचणी, गुलाबजामुनसारखी पाकाची, थोडं गुलाबजामुनपेक्षा थोडंसं कडक पाकाची चाचणी करून घेतली आणि हे बालुशाही मी तळून काढले. हे पहा, आपले बालुशाही किती मस्त होत आहेत. हे पहा, मी कसे तळून घेत आहे. छान तळणं झाल्यानंतर, थोडंसं थंड झाल्यानंतर मी त्या पाकामध्ये बालुशाही टाकून घेतली. हे पहा, पाक अशा प्रकारे आहे. पहा, पाकामध्ये मी अशा प्रकारे टाकून घेतलं आणि काढून बाजूला ठेवून घेतलं.
जल्दी से आगे जाता हूँ.
थोडंसं ते पाकमध्ये गेल्यानंतर आपण पाक असं बनवून घ्यायचं की ते थंड झाल्यानंतर थोडंसं घट्ट झालं पाहिजे पाक. हे पहा, आपले बालुशाही किती मस्त दिसत आहेत. एक एक मी काढून घेत आहे. हे पहा, अशा हे थोडंसं वाऱ्याला किंवा उघडंच ठेवायचं, म्हणजे छान अर्धा एक तासात बालुशाही आपली बनवून रेडी अशा प्रकारे.